केंद्र सरकारचं धोरण उद्योगपती तुपाशी, शेतकरी उपाशी.
केंद्रातील मोदी सरकारने राबवलेल्या विविध योजनांची माहिती जनतेला देण्यासाठी शासनाच्या वतीने संकल्प रथाच्या माध्यमातून गावोगावी जाऊन स्क्रीनवर विविध विकास कामांची माहिती दिली जात आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील नाटेगाव येथील शेतकऱ्यांनी या संकल्प रथापुढे कांदे ओतून सरकारचा निषेध नोंदवत या रथाला माघारी पाठवले आहे. नुकतेच केंद्र शासनाने कांद्यावर निर्यात शुल्क लावलं होतं. त्याचबरोबर मोदी सरकारचे शेतकरी विरोधी धोरण असल्याचे आरोप करत शेतकऱ्यांनी केंद्र शासनाच्या कामाची माहिती देणाऱ्या या रथाला गावात प्रवेश करण्यास विरोध केला आहे. उद्योगपती तुपाशी, शेतकरी उपाशी, केंद्र शासनाचं धोरण शेतकऱ्यांचं मरण अशा प्रकारच्या घोषणा शेतकऱ्यांनी दिल्या असून या शेतकऱ्यांमध्ये एका भाजपच्या पदाधिकारी असलेल्या शेतकऱ्याने देखील सरकारला घरचा आहेर दिलाय. तसेच शासकीय कर्मचाऱ्यांना मोदींच्या प्रचारासाठी कशाला वापरत आहे, त्यासाठी खाजगी माणसं लावा आणि शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांची कामे करू द्या असे देखील शेतकऱ्यांनी म्हटले आहे. यावेळी शेतकरी खंडू मोरे, भरत मोरे, डॉक्टर गोरक्षनाथ मोरे, एकनाथ फापाळे, प्रभाकर मोरे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आमचे शेतकऱ्याचं गेलं आज मोदी सरकार येऊन आज किमान दहा वर्षाचा कालावधी होऊ राहिला. दहा वर्षामध्ये या मोदी सरकारने पहिल्या प्रथम या बळीराजाला शेतकऱ्याला इतकं काही मारणी घातलेलं आहे. एकवीस वेळेस कांद्याच्या भावालाही मोदी सरकार आडवं झालेलं आहे. बीजेपी सरकार केंद्रामधून अनेक वेळा कांद्याच्या बाबतीमध्ये निर्यात शुल्क लाव, निर्यात बंदी कर, तसं नाही जमलं तर व्यापारीवर पथक नियमव. दिल्लीतून पथकं किती वेळेस आली आणि ज्या ज्या वेळेला अतिवृष्टी अनावृष्टी झाली परदेशात पर याच्यामध्ये भारतीय कांद्याला एवढी मागणी वाढली तीव्र असताना हे सरकार आपल्याला वेळोवेळी आपला प्राणघातक ठरलेलं आहे. निर्यात बंद करून आज शेतकऱ्यांनी विकत पाणी घेऊन टाकलं. आज शेतकऱ्याच्या कांद्याला किमान साडेचार हजार भाव मिळत होता. या सतका या सरकारच्या पोटात दुखायचं काय कारण होतं? आपला देश दुबळ दुबळवाडीमध्ये या मोदी सरकारने आज आणलेला आहे. शेतकरीची अवस्था आत्महत्येची आलेली आहे. काही का आत्महत्या झाल्या त्याच्यावर ते निर्णय घेत नाही. आणखी योजना आणली, तमकी किम आणली, सांगायची काय गरज होती एवढं? म्हणजे बात्र्याच्या शेतात बारा आवतं पाहायला गेलं तर एकही नव्हतं. अशा जाती हे सरकार आहे आणि हे खेळवणी करतंय. आज लोक सगळे रस्त्यावर उतरले. कांद्याच्या बाबतीमध्ये दर ठिकाणी आंदोलन मार्केट कमिटीमध्ये चालू आहे, शेतकऱ्याचे चालू, त्याच्यावर निर्णय घ्यायचा राहिला बाजूला. आणि शासकीय लोक या यंत्रणेला लावले, त्यातले त्यात हे एक पात्री पक्षाचा प्रचार करायला शासकीय लोकांना लावायची काय गरज आहे? हे शासकीय लोकांची कामं बंद पडली तिकडं आणि ते लोक इकडं वापरतात. हे लोक हरामखोर हरामखोर जातीचं सरकार आहे. माझं नाव घ्या, माझा मोबाईल नंबर घ्या, त्या मोदीला पाठवून द्या. काय माझं उन्हात घर बांधायचं बांधू दे. निलंबित करतो आमदार, निलंबित करतो खासदाराला, बोलणार राहिला. कांद्यावर प्रश्न बोलले अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे, काय चुकीचं होतं?
त्यांना निलंबित करायची काय गरज होती या सरकारला? एवढी शेतकऱ्याची कारण आहे तर
आमचं धोरण असं आहे, शासकीय कोणत्याही कर्मचाऱ्याला तुम्ही या मोदीच्या प्रचारात उतरू नका. का का तुम्ही ते पगार आमचा घ्या त्या आणि तुम्ही खाजगी माणसं लावा ना त्याच्याबद्दल, त्यांनी वैयक्तिक माणसं लावा, सरकारी कामगाराला अटकू नका याच्यात. आणि समजा आणि ते नाही नाही ते काम थांबवून तुम्ही हे काम वाढवलं तुमचे त्यांच्या मागं, म्हणजे हे कोणते धंदा चालला?
त्यांचे काम तिकडे शासकीय काम बंद पडतात.
असा धंदा नाही पाहिजे, असं योग्य नाही.
केंद्र सरकारनं जे शेतकऱ्याविषयी पीएम किसानचे जे सहा हजार रुपये, नमो मोदी जे दोन हजार रुपये दिलेले आहे आणि दोन हजार रुपयाचे रेशन, हे हे आम्हाला आहे ना सरकारचं आम्हाला फुकट काहीच नको, फक्त आमच्या पिकाला हमी भाव द्यावा, निर्यात बंदी करू नये आणि काही आयात करू नये. आमची सोयाबीन आली, सरकार लगेच तेल आयात करतंय, मग शेतकऱ्यांनी पिकवायचं का नाही पिकवायचं? आणि दुधाला जर आज पाहिलं तर तुम्हाला सांगतो वीस रुपये लिटर पा पाणी विकतं, पंचवीस रुपये लिटर दूध विकतं. दुधाला जर जास्त कष्ट आहे का पाण्याला जास्त कष्ट आहे? तर सरकारने शेतकऱ्याविषयी सगळे चुकीचे धोरण केलेले.
आज जे रथ या ठिकाणी आला होता सरकारचं, ते तुम्ही माघारी पाठवलेल्या कांदे उठलेले, नेमकं काय कारण होतं?
हा, कांदे निर्यात बंदी केली आमच्यावाली, चार हजार रुपये भाव होता, ते कांदे आज बाराशे रुपये क्विंटल विकू राहिले. बारा लोकशाही मोडीत काढण्यात आणली ना.
लोकशाही मोडीत काढण्यात आणली, लोकशाहीलाच इतका त्यांचा त्यांनी गालबोट लावलं.
मोदी सरकारने जी थोड्या दिवसापूर्वी घोषणा केली होती की दोन हजार बावीसला शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल केलं जाईल, परंतु उत्पन्न डबल न करता त्यांनी शेतीमालाचे भाव निम्म्यावरती आणले. त्याच्यामुळे शेतकरी त्यांनी खूप मातीत घातला आणि त्याच्यामुळे आम्ही हे संकल्प रथाच्या यात्रेचे जे त्यांचा जो कार्यक्रम होता तो उधळून लावला आणि गावातून काढून दिला. मोदी सरकारचे धोरण हे पूर्ण शेतकऱ्यांविरोधात आहे आणि ग्राहक धार्जिणे धोरण आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि शेतकरी काय असतो, त्यांनी जर आम्हाला मातीत घातलं तर आम्ही त्यांना शंभर टक्के येणाऱ्या निवडणुकीत मातीत घालू.
डॉक्टर गोरक्षनाथ मोरे, भारतीय जनता पार्टी, कोपरगाव तालुका सरचिटणीस. आज या नाटेगावमध्ये मोदी सरकारच्या ज्या योजना आहेत त्याचा ज संकल्परथ या ठिकाणी आला आणि गावातील शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला. या ठिकाणी या सर्व शेतकऱ्यांची भावना खूपच तीव्र आहे, कारण तुम्ही समाजाच्या दृष्टीनं, सरकारी नोकरदारांच्या दृष्टीनं खूप चांगले चांगले निर्णय घेत असताना शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठंतरी निर्णय चुकीचे आहे असं आमचा सर्व शेतकऱ्यांचा समज आहे. आणि आपण मग अचानक रात्री बेरात्री कांदा निर्यात बंदी करणं हे असे निर्णय हे आमच्या दृष्टीनं, शेतकऱ्याच्या दृष्टीनं चुकीचे वाटतात. म्हणून मी स्वतः मोदी भाजप भाजपचा कार्यकर्ता आहे, तरीसुद्धा आजच्या गोष्टीला मी या सर्व जनतेला, या शेतकऱ्यांना पाठिंबा देत आहे. आणि खरं म्हणजे मोदी सरकारचं कांदा निर्यात बंदीचं धोरण हे चुकीचं आहे आणि म्हणून आमच्या या भावना तुमच्या वतीनं का होईना किंवा तहसीलदारांच्या वतीनं का होईना या सरकारपर्यंत पोहोचतील या अशी आपण मी आपल्याकडनं अपेक्षा करतो. ही सर्वांची अपेक्षा आहे आणि आपण ती पोहोचवाल ही आपणास विनंती.